3 वाट्या पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये याच वाटीने 1 वाटी रवा मी यात घालणार आहे. आज आपण करणार आहोत रव्याचे स्टिक्स, जे आपण वर्षभर खाऊ शकतो. वाळवणातलाच एक पदार्थ असं आपण म्हणूया. तर याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, मिरेपूड आणि जिरेपूड घातलेली आहे आणि खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता हे पाणी आपण चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आता यात 1 वाटी रवा मी घातलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गठुळ्या राहणार नाहीत. यामध्ये अर्धा चमचा मी मिरेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. इथे आपण पापडखार देखील घालू शकतो. घट्ट होईपर्यंत आपण हे शिजवायचं आहे. सारखं हलवून मिक्स करायचं आहे, नाहीतर खाली रवा लागेल. आता घट्ट व्हायला लागलेला आहे. असा गोळा तयार झाला की मग आपण गॅस बंद करणार आहोत. आपण आता एका ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेणार आहोत आणि थोडंसं गार करणार आहोत. परत एकदा मी चांगलं मिक्स करून घेते, कारण आपण ज्या स्टिक्स करणार आहोत ते सोऱ्या वापरणार आहोत, तर गठुळ्यामध्ये यायला नकोत, म्हणून परत चांगलं मिक्स करून घेते मी. एकजीव असं झालं पाहिजे.
सोऱ्या घेतल्या आणि त्याला चकलीची ताटली लावलेली आहे. आपण आता हे रव्याचं जे मिश्रण आहे ते आपण सोऱ्यामध्ये घालणार आहोत. आणि एरवी कसं आपण पापड वगैरे प्लॅस्टिकच्या कागदावर वाळत घालतो तसं आपण इथे करणार आहोत. हे प्लॅस्टिकच्या कागदावर मी असे स्टिक्स म्हणजे कुरकुरे कसे असतात त्या पद्धतीने मी असं करून घेते. आणि हे उन्हामध्ये कडकडीत वाळवायचं, ऊन नसेल तर सावलीत वाळवलं देखील चालतं, पण पूर्णपणे वाळले पाहिजेत ते. भरपूर दिवस टिकतात, जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला तळून खाता येतात. आता हे चांगले कडक वाळवून घ्यायचे आहेत. 2 दिवसांनी या स्टिक्स अशा प्रकारे दिसतात, पूर्णपणे वाळलेले आहेत, कडक झालेले आहेत. आता आपण या तळणार आहोत. तेल एकदम कडकडीत असं गरम केलेलं आहे आणि मस्त तळले गेलेले आहेत, फुललेले आहेत आणि हलके पण झालेले आहेत. कुरकुरे देण्याऐवजी आपण या रव्याच्या स्टिक्स मुलांना देऊ शकतो. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कमेंट्सही नक्की द्या. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.